नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अन्नपूर्णा मातेचा फोटो देवाऱ्यात व स्वयंपाकघरात लावलेला असेल तर ही चूक करू नका. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर कोणत्या दिशेला ठेवलं पाहिजे, अन्नपूर्णा मातेला देवघरात कोणत्या ठिकाणी ठेवावे, अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी या धान्यामध्ये ठेवा, यामुळे अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा फोटो जर स्वयंपाकघरात लावत असाल तर कोणत्या दिशेला लावावे, स्वयंपाकघरात या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचा फोटो चुकूनही लावू नका, यामुळे भयंकर वास्तुदोष निर्माण होतो. स्वयंपाकघरात जर अन्नपूर्णा मातेचा फोटो ठेवत असाल तर या गोष्टीची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. कोणत्या आहेत त्या महत्त्वपूर्ण गोष्टी याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, घरामध्ये सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी हिंदू धर्मात प्रत्येक घरात एक देवारा असतो. घरातील देवाऱ्यात अनेक देवतांच्या मूर्ती, फोटो ठेवले जातात. घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती, फोटोमुळे सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा आपणास मिळू शकते. हिंदू धर्मात प्रत्येक देवतांना विशेष महत्त्व आहे. काही जण देवी अन्नपूर्णेचा फोटो स्वयंपाकघरात लावतात. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णेचा फोटो असणे अत्यंत फायदेशीर आहे. त्यासोबतच स्वयंपाकघरात फळे आणि भाज्यांनी भरलेले सुंदर चित्र लावणे सुद्धा शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार ही चित्रे स्वयंपाकघरात लावल्याने कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि त्या घरात नेहमी सुखशांती आणि भरभराट राहते. परंतु याची योग्य दिशा जाणून घेणे सुद्धा गरजेचे आहे. स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णेचा फोटो कोणत्या ठिकाणी लावणे शुभ मानले जाते हे पाहूया. स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णेचा फोटो आग्नेय कोपऱ्यात लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार हे खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. या दिशेला देवी अन्नपूर्णेचा फोटो लावल्याने सौभाग्य प्राप्त होते. घरातील सदस्यांचे आरोग्यसुद्धा व्यवस्थित राहते. भगवान शिवाने माता अन्नपूर्णेला हे वरदान दिले होते. घरामध्ये वास्तुदोष असेल तर देवी अन्नपूर्णेचे चित्र स्वयंपाकघरात लावल्याने संपूर्ण घरातील वास्तुदोष दूर होतो. माता अन्नपूर्णेचा संबंध अन्नाशी आहे, त्यामुळे अन्नपूर्णेचे चित्र स्वयंपाकघरात ठेवणे शुभ मानले जाते. कारण आपण स्वयंपाकघरामध्ये अन्न शिजवतो, तेथूनच आपणास ऊर्जा मिळते. यामुळे स्वयंपाकघरात अन्नपूर्णा मातेचा फोटो जरूर लावला पाहिजे. धर्मग्रंथानुसार शिवाने अन्नपूर्णाकडे भिक्षा मागितली होती. त्यानंतर भगवान शिवाने त्यांना वरदान दिले होते. जे भक्त अन्नपूर्णा मातेची पूजा करतील, माता अन्नपूर्णा त्यांना कधीही संपत्तीपासून वंचित ठेवणार नाही. त्यांचं घर माता अन्नपूर्णा अन्नधान्यांनी भरून टाकेल. तर मंडळी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर तुम्ही देवाऱ्यात ठेवत असाल तर कोणती काळजी घेतली पाहिजे? अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवाऱ्यामध्ये शिवलिंगाच्या डाव्या भागाला ठेवणे गरजेचे आहे. माता अन्नपूर्णा हे माता पार्वतीचे स्वरूप आहे, म्हणूनच महादेवाच्या डाव्या भागाला पार्वती निवास करते. म्हणून या ठिकाणी अन्नपूर्णा मातेची स्थापना अवश्य केली पाहिजे. देवाऱ्यामध्ये दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी अन्नपूर्णा मातेला ठेवू नका. महादेवाच्या डाव्या भागालाच अन्नपूर्णा मातेची स्थापना करा. अन्नपूर्णा मातेला जर तुम्ही तांदळात ठेवत असाल तर समृद्धी तर प्राप्त होते, पण सुखशांती, समृद्धी, समाधान, घरात एकता आणि सुखी जीवन जगायचं असेल तर माता अन्नपूर्णेला मुगाच्या डाळीमध्ये ठेवलं पाहिजे. यामध्ये थोडेसे तांदूळसुद्धा टाकावे. असं केल्यामुळे आपणास सुख समृद्धीची प्राप्ती होते. तर मंडळी, माता अन्नपूर्णेला मुगाची डाळ अत्यंत प्रिय आहे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. म्हणूनच आपल्या घरात सुख समृद्धी राहावी म्हणून अन्नपूर्णा मातेला थोडेसे तांदूळ व त्यामध्ये मुगाची डाळ ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला स्थापन करावे. असे केल्यामुळे घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडणार नाही. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेचा फोटो जर तुम्ही स्वयंपाक रूममध्ये लावत असाल तर आग्नेय दिशेला लावणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला आग्नेय दिशेला माता अन्नपूर्णेचा फोटो लावू शकत नसाल तर तुम्ही पूर्व भिंतीला सुद्धा अन्नपूर्णा मातेचा फोटो लावू शकता. पण अन्नपूर्णा मातेचा फोटो गॅसच्या एकदम वरच्या भागाला चुकूनही लावू नका, कारण आपण जेव्हा स्वयंपाक करतो, कारण त्याचा फोटो किचनमध्ये गॅसच्या एकदम वरच्या भागाला चुकूनही लावू नका, कारण आपण जेव्हा स्वयंपाक करतो, स्वयंपाक करताना जी वाफ तयार होते ती अन्नपूर्णा मातेच्या फोटोपर्यंत पोहोचू शकते. म्हणून अन्नपूर्णा मातेचा फोटो स्वयंपाक रूममध्ये गॅसच्या एकदम वरच्या भागाला लावू नका. थोड्याशा अंतरावर लावा. अन्नपूर्णा मातेचा फोटो जर तुम्ही किचनमध्ये लावलेला असाल तर अशी चूक करू नका. जर तुम्ही ही चूक केली असेल तर तुम्हाला या चुकीची शिक्षा खूप महागात पडू शकते, कारण अन्नपूर्णा माता ही जगतजननी पार्वतीचे स्वरूप आहे आणि जर अशी चूक आपल्याकडून स्वयंपाक रूममध्ये होत असेल तर घरातील सात्विकता कमी होते, घरातून देवी देवता निघून जातात, अन्नपूर्णा माता तुमच्या घराला शाप देईल. यामुळे अशी चूक चुकूनही करू नका, कारण जिथे आपण पवित्र अशा देवीला स्थापन करतो अशा जागी मांसाहार शिजवणे योग्य नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
जेव्हा आपण स्वयंपाक रूममध्ये प्रवेश करतो तेव्हा अन्नपूर्णा मातेचे दर्शन घेऊनच आपण किचनमध्ये प्रवेश करावा. अशा ठिकाणी अन्नपूर्णा मातेचा फोटो जरूर लावला पाहिजे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेला जर तुम्ही तांदळात स्थापन केलेलं असेल तर तांदूळ रोजच बदलावे. असं केल्यामुळे आपल्या घरात पैशाची आणि अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जर तुम्ही अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवत असाल आणि तांदूळ 8 दिवसाला किंवा तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आठवणीनुसार जर तुम्ही तांदूळ बदलत असाल तर तुम्हाला दोष लागू शकतो. कारण रोजच जर आपण अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवत असाल तर ते तांदूळ अखंड राहत नाहीत, त्याचे तुकडे होऊ लागतात. यामुळे असे तांदूळ देवाऱ्यात ठेवणे अशुभ मानले जाते. आपण तर अशा तांदळामध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन केलेलं आहे तर आपल्या घराला दोष लागल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच तांदूळ रोजच्या रोज बदलावे. रोजच आपण भात बनवत असतो, त्यामध्ये हे तांदूळ टाकावे. जर तुम्ही रोज भात बनवत नसाल तर तांदळाच्या डब्यात आपण हे तांदूळ टाकू शकता. तर मंडळी, जर तुम्ही मुगाच्या डाळीमध्ये अन्नपूर्णा मातेला स्थापन करत असाल तर डाळसुद्धा रोज बदलावी. असं केल्यामुळे आपल्या घरात पैसा टिकू लागतो, पैसा बरकत येऊ लागतो. कारण मुगावर बुध ग्रहाचा प्रभाव आहे. बुध ग्रह हे पैसा टिकवण्याचं काम करतात. म्हणूनच आपल्या घरात पैसा टिकून राहावा यासाठी अन्नपूर्णा मातेला मुगाच्या डाळीमध्ये अवश्य स्थापन करावे.
तर मंडळी, अजून एक महत्त्वपूर्ण उपाय आपण पाहणार आहोत. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते तिच्या हातामध्ये पळी असते, त्यामध्ये थोडेसे मध ठेवावे. यामुळे घरात सुखसमृद्धी, ऐश्वर प्राप्त होते. घरात पती पत्नीमध्ये गोडवा राहतो, घरातील लोकांमध्ये एकता राहते. म्हणून हा उपाय अवश्य केला पाहिजे.